नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव समर्थ संदेश भागवत. मी चौथीमध्ये शिकतो. मी आज तुम्हाला 1 ते 10, 11 ते 20 इत्यादी अशा संख्यांची झटपट बेरीज करणार आहे.
काय चाललंय समर्थ? काय शिकवतोय बालमित्रांना?
मी 1 ते 10, 11 ते 20 इत्यादी अशा संख्यांची झटपट बेरीज करून दाखवत आहे.
का बरं, काय गरज आहे या बेरीज करण्याची?
कधी कधी आपल्याला मंथन परीक्षेत 1 ते 10 संख्यांची बेरीज
हा, 1 ते 10 प्रश्नांचे ज्यावेळेस संख्यांची बेरीज येते रे 1 + 2 + 3 असं करायला खूप वेळ जातो ना. मग काय करणार, एवढं करत बसायला काय वेळ आहे का आपल्याकडे?
हा, असं नाही करायचं नाही.
मग काय करशील, काय करायचं?
म्हणून आपण हो 10 10 संख्यांपर
तुझ्याकडे काही डोक्यात कल्पना आहे का? बर बर, जी कल्पना आहे त्यामुळे मुलांचं लवकर झटपट उत्तरे होईल.
हो हो.
नक्की? ओके, छान. सांग बरं ती ट्रिक काय आहे ती. आता मला आहे पाहिजे 1 ते 10 संख्यांमधील बेरीज. यासाठी मी बसत 1 2 3 4 एवढं करायला मला वेळ नाहीये. मग काय आहे ती ट्रिक दाखव बरं.
चला मित्रांनो, पाहूया आपण ट्रिक. म्हणून मी 10 संख्या घेतली. 10 संख्येच्या पुढची संख्या 11, म्हणून डिवाइड बाय 2, बे पंचे 10, 11 पाचे 55, म्हणून उत्तर आले आहे 55.
अरे बापरे, इतक्या लवकर झटपट आलं.
हो.
यामध्ये फक्त काय करायचं आहे, ही जी शेवटची संख्या आहे ती घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर काय करायचंय,
10च्या पुढ हो, त्याच्या पुढची संख्या घ्यायची आहे.
त्याच्या पुढची संख्या येते 11 आणि 11ला या 10 गुणिले 11चा गुणाकार करायचा, त्याचं उत्तर 55 आले.
हो. हां.
पण हे बरोबर असेल का?
हो हो,
मला करून बघावं लागेल. या ट्रिक्सने येतंय का बघ.
करा.
झालं रे?
55 55.
अरे बापरे, बरोबर 55 बेरीज आलेली आहे. मग एवढं करायला मला किती वेळ लागला असता? किंवा यासाठी अगदी सोप्या पद्धतीने शेवटचा जो अंक दिलेला असतो त्याला त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं आणि त्याला भागिले 2 करायचं.
आणि 2 करायचं.
अगदी बरोबर. या पुढची संख्या घ्या बरं, दाखव बरं आता.
आपण 5 संख्या घेऊन पाहू. 5.
ओके, थांबा आता याचा आपण हे क्लिअर करूया.
हो.
बघूया आपण पुढची संख्या येते का तुझी. पुढच्या संख्येचं 1 ते 5 घेतलं तरी येतं ते.
हो
ओके, जास्तीत जास्त कुठली संख्या दिली तर शेवटची संख्या घ्यायची, त्याला त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं आणि भागिले 2 करायचं.
हो हो.
वा वा, खूप छान आयडिया आहे.
तर आपण पाहू 5ची. 5च्या पुढचा अंक 6, म्हणून 5 गुणिले 6 डिवाइड बाय 2, बेत्रिक 6, 5 त्रिक 15. उत्तर आलं आहे 15.
समर्थने आपल्याला सर्वांना प्रश्न दिलेला आहे. 41 ते 50 या संख्येच्या बेरीज करायची आहे. बघूया कोण झटपट आपल्याला उत्तर देते. धन्यवाद.
धन्यवाद. आपण भेटू पुढच्या व्हिडिओला. Bye bye friends.